हाय हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, आज मी माझी स्वतःची ओळख करून तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. आज मी माझा फर्स्ट ब्लॉग बनवत आहे आणि मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पळशी गावचा माझा जन्म आहे. मला पुसेसावळी येथे दिलेला आहे. मी सध्या कोल्हापूरमध्ये राहत आहे आणि आज मी वर्षातून एकदा गावी येत असते आईच्या इकडे यात्रेला. 2 दिवस झालं मी यात्रेला आले. मग माझ्या बहिणीचा पण चॅनल आहे, ती म्हणली आज चल फर्स्ट ब्लॉग आहे तर बनवतो, कशी बोलते बघू कॅमेरा पुढं. म्हणून आज आम्ही इथं नदीवरती आलो आहे. घराजवळच माझ्या आईच्या नदी आहे आणि आम्ही आज नदीवरून व्हिडिओ बनवायला लागलो आहे. पहिलाच व्हिडिओ आहे माझा.
कसं वैशिष्ट्य असतं बघा ना, म्हणजे आपण पुढे व्यक्ती असल्या तर बिनधडक बोलतो, पण कॅमेऱ्या पुढं
नाही नाही.
कॅमेरा पुढं काय होतं काय माहित, पण हवा जाते सगळ्यांची. तसं होतं फर्स्ट ह्याला तर तसं होतं, पण काही नाही. कॅमेरा म्हणजे एक आम्ही पुढच्या व्यक्ती समजूनच हे बोलत असतो, त्यात काय एवढं घाबरायचं. ओळखीच्या व्यक्ती आहेत असं समजून बोलायचं बिनधास्त. तर मला तर त्याची काही भीती नाही, पण हिच्या मनात थोडी भीती आहे. म्हटलं मी आहे तर चल बनव पहिला ब्लॉग, आणि म्हणून तर आम्ही आता इथं आलेलो आहे एकदम छान.
माझ्या आईच्या घरापासून एक 100 मीटर अंतरावर नदी आहे आणि खरं तर सांगायचं आम्ही ह्या नदीमध्ये लहानपणापासून पोहलेलो आहे. ह्याच ठिकाणावरती लहानाच मोठं आम्ही इथंच झालोय नदीमध्ये पोहून. आणि खरं सांगायचं म्हणजे आमचा हे भाग जो आहे माण तालुक्याचा पूर्ण दुष्काळी गाव म्हणून ओळखला जातो, पण आता खूप फेमस झालेला आहे. आता अधिकाऱ्याचं गाव म्हणून ओळखलं जातं पळशी गाव. आणि खरं सांगायचं म्हणजे ह्या नदीला बंधारे जे बांधलेले आहेत ते माझा फॅमिली मेंबर डॉक्टर राजेंद्र खाडे याची खूप मेहनत आहे हे बंधाऱ्यामध्ये. आणि आज आज पाणी दिसतंय ह्या नदीवरती, ही कृपा जयकुमार गोरे भाऊ ग्रामविकास मंत्री यांची आहे. ह्या दोघांच्या मेहनताने हे नदीचं स्वरूप सर्व बदललेलं आहे. पाठीमागे तुम्हाला दिसत असेल पाणी. कधीही जमल्यापासून मी आजपर्यंत कधी नदीला पाणी एप्रिल महिन्यात पाहिलेलंच नाही.
हो, हे म्हणजे
हा नजारा आम्ही बघतोय आणि खूप छान वाटतंय आम्हाला, कारण आम्ही हा नजारा आम्ही पावसाळ्यात बघतो फक्त.
पावसाळ्यात पण म्हणता येईल, कधी पाक जून नंतर, जुलै ऑगस्ट मध्ये ते फार फार जर आम्हाला दिवाळीची सुट्टी असते ना ते तोपर्यंतच आम्हाला नदीला थोडंफार पाणी बघायला भेटायचं म्हणजे लहानपणी.
सप्टेंबर पासून
पण आता ह्या महिन्यात सुद्धा ह्या नदीला
खूप गुडघाभर किंवा कमर एवढं पाणी आमच्या ह्या नदीला असायचं, कारण आठला असायचं पाणी, पाण्याचा लोंढा खाली होऊन गेला असायचा आणि पाणी कमरे एवढंच, म्हणजे पोहण्यासाठी एवढं काय जास्त पाणी नसायचं. खरं हे स्वरूप बंधाऱ्यामुळं आणि माझा भाऊ डॉक्टर राजेंद्र खाडे आणि जयकुमार गोरे भाऊ साहेब यांच्यामुळे हा सगळं स्वरूप आमच्या पळशी गावचं स्वरूपच बदललेलं आहे. दुष्काळच गेलेला आहे. आता कुणीही आमच्या गावाला नावं ठेवणार नाही दुष्काळग्रस्त, दुष्काळग्रस्त नाही आता आम्ही.
आता सगळीकडे ॲक्वाचं पाणी, फिल्टरचं पाणी प्रत्येकाच्या घरात, घरात नाही तर गावात सुद्धा मोठमोठे फिल्टरचे हे केलेले आहेत की म्हणजे शुद्ध पाणी वगैरे. पण खरं सांगते, आमचं बालपण ह्या नदीचं पाणी पिण्यात गेलेलं आहे. ना कोणता ॲक्वागार्ड ना कोणतं लिक्विड पाण्यामध्ये मिसळून शुद्ध पाणी करून असं आम्ही पेलेलोच नाही.
कळशा घेऊन यायचं, नदीत बुडवायच्या आणि ते पाणी घेऊन प्यायला जायचं.
हो.
म्हणजे तेव्हा आम्हाला ऑप्शनच नव्हता शुद्ध पाणी किंवा ॲक्वाचं पाणी. जे पाणी असेल ते प्यायचं. तरी सुद्धा आम्ही एकदम स्ट्रॉंग, कोणताही म्हणजे पाण्यामुळे होणारा आजार वगैरे आमच्या इथे तर अजिबात नव्हता, म्हणजे या पळशी गावामध्ये. कारण कसं झालं, जसं जे पाणी पितो ना ते बॉडीने आमच्या एक्सेप्ट केलेलं होतं.
केलेला आहे आणि आम्ही अजून बी तसंच तंदुरुस्त आहे, अजून काही होत नाही.
<laughs> आमच्या बॉडीने ते पाणी एक्सेप्ट केलेलं होतं, त्यामुळे आम्हाला कोणतंही म्हणजे पाण्यापासून होणारे आजार हे होत नव्हते. सगळी पाणी अगदी आम्ही पोहायला आलो, ताण लागली तरी नदीतलंच पाणी प्यायचो. <laughs> त्यामुळे आमच्याकडे चॉईस नव्हता पाण्याचा. खूप म्हणजे पाणी, ह्या नदीचं पाणी आटलं ना तर खूप बिकट अवस्था पाण्याची होती.
हो.
अगदी गावापर्यंत म्हटलं तरी ना पाणी आणायला जावं लागायचं.
खूप आमचं बालपण खूप दुष्काळ गेलेलं आहे. आम्ही डोक्यानं कळशी भरून पाणी खूप लांबनं, जो 2-3 किलोमीटर आम्ही विहिरीला पाणी आणायला जायचो. विहिरीतून पाणी काढून आम्ही पाणी स्वतःच्या खर्चाने भरलेलं आहे आम्ही.
हा ते हा आता नदीत पण आहे ना, नदीचं पाणी आटल्यानंतर पुन्हा अशा नदीतनी विहिरी आहेत, हे तुम्हाला मी दाखवते, ह्याच्या कॅमेऱ्यातून दाखवते.
कॅमेऱ्याच्या
मध्यभागी तुम्हाला दिसेल. हे बघा, जी दिसत आहे ना ही विहीर आहे.
झाडापाशी
तर जेव्हा नदीचं पाणी आटतं ना तर ह्या विहिरीमध्ये मग मोटरा चालू करतात. तर ह्या विहिरी कशा आहेत, नदीत असल्यामुळे आहे ना, कॅमेरा तर मला हाती झाला जरा, नदीत विहिरी असल्यामुळे आहे ना, ह्या नदी म्हणजे कशा आता शेतातनी वगैरे असेल तर त्याला पायऱ्या असतात. नदीत विहीर असल्यामुळे ह्या विहिरी फक्त आपण घराला जसं कॉन्क्रीट टाकतो, स्लॅब टाकतो, तसे स्लॅब हे करत करत वरती आलेले असतात. त्यामुळे ह्या विहिरीत उतरणं फक्त एखादा पुरुष कधीतरी मोटरा ही करण्यासाठी उतरू शकतो, ते पण असं लोखंडी तारा वगैरे असतात त्याच्या आधाराने किंवा दोरीच्या आधाराने, अन्यथा विहिरीत असं उतरता येत नाही. आणि त्यामुळे मग आम्हाला ह्या विहिरीतून पाणी आहे ना, आडाने कसं आपण शेणतो तसं कासऱ्याला कळशी बांधायची आणि ती कळशी पाण्यात सोडायची, ते पाणी वर खेचायचं.
कळशी बांधून
किती त्रास होत असेल विचार करा त्यावेळेला आम्हाला. आणि मग दोन दोन कळशा घेऊन आम्ही ते पाणी, रांजण बघितले असतील मी माझ्या शर्टमध्ये रांजण वगैरे दाखवले. तर तेव्हा सकाळी रांजण भरला की तो निम्मा रांजण संध्याकाळपर्यंत संपायचा, कारण त्या पाण्यामध्ये पिणं, भांडी घासणं, आंघोळ करणं म्हणजे सगळंच.
संपायचा.
वैयक्तिक नळ वगैरे आमच्या इथे अजिबात नव्हता.
आणि सगळ्यात जास्त पाणी मी भरलेलं आहे खरं. दोन दोन भांड्यांनी म्हणलं तरी पाणी वाहिलेलं आहे इथून त्या घरापर्यंत.
<laughs>
बॅक साईडला तुम्हाला बंगला दिसत असेल, त्या बॅक साईडलाच आमचं घर आहे, तिथपर्यंत आम्ही इथून पाणी नेलेलं आहे. इथून काय ह्याच्यापेक्षा पण जास्त लांब नेलेलं आहे.
हा आणि हा म्हणजे कसं धुणं धुवायला आम्ही यायचो नदीला. आता इथे बघा धुणं धुवायचं काम चालू आहे.
हे आमच्या
हे बघा, मग हे बघा, असं आम्ही पण खूप धुणं नदीला धुतलेलं आहे.
हे आमच्या काकू.
एवढंच नाही तर धुणं धुवायचं, वाळवायचं, पुन्हा
मला 2 महिने झालं पडत पडले.
तर धुणं धुयाला आम्ही नदीला आलो ना तर पहिलं धुणं धुवायचं, त्याच्यानंतर जुनं खडकाला वाळू घालायचं, त्याच्या घड्या घालायच्या, मगच ते घरी घेऊन जायचं. आणि जेवणाची भांडी वगैरे पण आम्ही आता जे पाणी आपण डोक्यावरून घरी घेऊन गेलेलो आहे ते पाणी संपवण्यापेक्षा इथंच मग आम्ही भांडी घेऊन यायचो, धुनी घेऊन यायचो, भांडी वाळायला ठेवायची, धुणे वाळायला ठेवायची, मग आमच्या डुबक्या सुरू व्हायच्या नदीमध्ये.
आम्ही इथंच नदीवरती भांडी आणायचो. हो. आंघोळ इथं करून
<laughs> डुबक्या घेऊन इतकं ना म्हणजे 12ला जर आम्ही नदीत शिरलो पोहायला, शाळा आमची शनिवारी 12ला सुटली, घरी येऊन जेवलो की सगळं इथं घेऊन यायचं.
नदीवरती कामे आमची सगळी व्हायची.
12 नंतर 12:30 1 नंतर आम्ही नदीत शिरायचो, ते 5 वाजताच आम्ही नदीतून बाहेर पडायचो. सगळी रानातून घरी आई वडील येईपर्यंत आम्ही सगळी नदीतच असायचो. एवढं आम्ही पोहलेलो आहे. त्यामुळे आम्हाला स्विमिंग टँक मध्ये जाऊन किंवा कुठे असं हे करून पोहायची गरज पडली नाही. या नदीमुळे आम्ही सगळी पोहायला शिकलेलो आहे आणि तीच नदी पहिल्यांदा एवढी भरून वाहत आहे, त्यामुळे खूप छान वाटत आहे. तर कसा वाटला आमच्या बहिणीचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
सांगा.
तर चला भेटू, बाय.
बाय.
<laughs>